किती सारी दुकानं आहेत बघा एकदम. मी तर पहिल्यांदाच आलो आहे आणि भरपूरच दुकानं बघितलीत. या साईडला मेन एंट्रन्स आहे, इकडच्या साईडला गेट आहे. तर जाऊया. पप्पा गाडी लावायला गेलेत पुढच्या साईडला तिकडे. आपलं दर्शन वगैरे घेऊन झालेला असा आणि आम्ही आता बाहेरच्या साईड गेलो, जातो. चप्पल वगैरे त्या साईड काढलो, ते घेतो आणि त्याच्यानंतर आता दुकान वगैरे थोडी फिरूया. आई गळ घेत घेत चालता. सामान किती झाला बघा आईकडे.
दोन पिशव्या भरले.
बायका याच्यासाठी तरी येतात जत्रेक. काय दर्शन झाल्यावर पिशवी एकटी करू.
आता खंय थांबूया त्याचा विचार करतोय.
काय खावता?
मंचुरियन.
मंचुरियनाक लागली या. ते बघ, ते बघ, दिसले मंचुरियन. कसे काय मंडळी, welcome back to our new blog. तर पहिले तर तुम्हाला गुड मॉर्निंग आणि तुमचा दिवस एकदम सुखाचा, समृद्धीचा आणि भरभराटीने जावो. तर आज आहे शनिवार, आज कामावरती मस्त सुट्टी. आणि कालच्याच ब्लॉगमध्ये तुम्ही बघितलात तर आपण बोलत होतो की मानसीश्वर जत्रा आहे वेंगुर्लेमध्ये. सो तिकडेच जाणार आहोत. मस्त ब्लॉग होणार आहे. आज जत्रा आहे तिकडे आणि एकदम जबरदस्त मजा मजा फिरायला मिळणार आहे वेंगुर्लेमध्ये. तर बघूया कुठची कुठची दुकानं आहेत. आणि मी तर आतापर्यंत जत्रेच्या दिवशी तिकडे कधी गेलो नाही, असा 2-3 वेळा जाऊन आलो आहे. आणि खूप पहिले ब्लॉग बघितले असेल तर तिकडे पण जाऊन आले मंदिरात पाया वगैरे पडून. सो आज आई पण बोलली होती की जाऊया म्हणून आणि पप्पा पण आहेत, तर रिक्षाच घेऊन जाणार आहोत. तर आई आणि रेडी होत आहेत, मी तर रेडी झालो नाही अजून. आंघोळ वगैरे झाली, खाली येऊन मस्त बसलेलो, रील वगैरे एडिट करत होतो. काम आता झालेलं आहे रीलचं एडिटिंग वगैरे. सो जाऊया वरच्या घरी, पटपट रेडी होऊया आणि मस्त प्रवास कंटिन्यू करूया. तर ब्लॉग शेवटपर्यंत बघा, तुम्हाला मजा येणार आहे. आज तुम्हाला वेंगुर्ले फिरवून आणतो परत एकदा. चला, तयारी तर आईची आणि झाली, पण तयारी होईपर्यंत टाइम किती झाला होता बघा. हे बघा, 12 वाजून 5 मिनिटं झालेली होतात.
सगळं 8 पर्यंत वेळच जातात हे बाहेर पडून.
तर येईपर्यंत वाटतं 2 वाजतील, 2 अडीच.
हा, 2 अडीच अडीच वाजते. पाहुणे कोण होतात बघूया.
हा, पाहुणे कोण गावतो वेंगुर्ल्यात? कोणात पाहुणे
हे विराजचे आहेत ना.
आमचे?
माझी बहीण आपण ते माका माहिती नाही काय.
चुलत.
सोडत काय का.
जाऊया
फोन करू मग जाऊ तुला.
जाऊया म्हणजे वेंगुर्ल्याक जाऊया काय विचारतो.
हा, चल जाऊया. टीव्ही बंद कर बटना.
ते केलंय बंद. चला, आणि जातो मंडळी आम्ही रिक्षाच घेऊन, कारण ऊन बाहेर बघितलं तर केवढा असा बघा प्रमाणाच्या बाहेर, आणि टू व्हीलरवरती वाटच लागणार असते काही.
हो, हैराण हो होता, बाकी काय उन्हात ना.
पुढे फक्त आपण आता कुडामध्ये जाऊन आनाक घेऊचा
आणि जाऊचा.
आणि जाऊचा.
गेल्या वर्षी मी दिव्या विराज गेलेलो तिघा जण.
आई काय फिरा काही रेडीच असतं, विषयच नाही. चला, आज पप्पा पण असत. किती वाजता पोहोचतो बघूया आता.
रिक्षाच्या निमित्तानं पप्पा बरोबर येतात, नाही तर पप्पा कधी येणार नाही.
हो, त्याच 12:07 झाले.
फायनली पोहोचलो म्हणजे टाइम बघा 1 वाजून 1 मिनिटं झालीत करेक्ट. किती सारी दुकानं आहेत बघा एकदम. मी तर पहिल्यांदाच आलोय आणि भरपूरच दुकानं बघितलीत. या साईडला मेन एंट्रन्स आहे, इकडच्या साईडला गेट आहे. तर जाऊया. पप्पा गाडी लावायला गेलेत पुढच्या साईडला तिकडे. आई कोणाची वाट बघता?
सावळेक थांबलो.
हा मंडळी, आता करेक्ट आपण इकडे मेन एंट्रन्सच्या इथे आहोत आणि जाऊया आतमध्ये. पप्पा पण आलेले आहेत, बघू शकताय. चला, केळी वगैरे घेतलेत आम्ही. माझ्या मावशीचा पण मुलगा आलेला आहे विराज. जाऊया, चला विराज, let's go.
चला. सगळ्यात महत्वाचे चप्पल ठेवूया.
हा कसला वाटतं क्लास.
चप्पल चप्पल ठेवायची, चप्पल काढून नाही.
नाही, मगाशी आपण त्या साईडला गेलो ना, तिकडे आपण चुकलेलो.
हॅलो.
सो आता आपण करेक्ट डायरेक्शनमध्ये आलोय. सो आता लाईनमध्ये जाऊन थांबायचं आहे. मगाशी आम्ही त्या साईडनं जिकडनं लोक येत आहेत तिकडच्या साईडने आम्ही मगाशी जात होतो इकडे. सो आता इकडे जायचं आहे. या साईडला लाईन आहे, तुम्ही बघू शकताय.
पूर्ण एक राऊंड मारून रिटर्न येईल.
पूर्ण एक राऊंड मारून आम्ही रिटर्न आलेलो आहोत. आणि सगळ्यात लास्ट आम्हीच असं वाटतं. <laughs> सगळ्यात शेवट बघायला गेलं तर मंडळी बऱ्यापैकी पुढे आलोय आता आणि पाठीमागे अजून परत एकदा गर्दी स्टार्ट झालेली आहे. किती वेळ लागतोय बघूया. टाइम झालाय करेक्ट 1 वाजून 28 मिनिटं झालेली आहेत. ऊन लागता ना,
ऊन
ऊन जरा जरा लागता.
जरा अवतार बघ काय होतं, अर्ध्या तासात अवतार बघ थोड्या.
जातलो. टोपी वगैरे काय आणूक नाही हो. हे बघा, जवळपास इथपर्यंत आलोय आपण. आपल्या तिकडे जायचं आहे फिरून त्या साईडने.
काय भूषण इकडे.
जवळजवळ येतो तशी उत्सुकता आणि वाढता काय रे ना.
होय, लाइटिंग बरी वाटता.
बाकी काय मग?
आता जरा आमची चाल स्लो झाली आहे. मगाशी आम्ही एकदम जबरदस्त फास्ट इलो, एकदम तिकडच्या साईडला होतो.
हा चल मग करते.
आता हळूहळू
पाय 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 नमस्कार.
आता हळूहळू जवळ येलो एकदम. बघू शकता इकडे अजून एक गेट हा, श्रीदेव मानसीश्वर प्रसन्न.
बारक्याचा
आपला दर्शन वगैरे घेऊन झालेला असा आणि आम्ही आता बाहेरच्या साईड गेलो जातो. चप्पल वगैरे त्या साईड काढलो, ते घेतो आणि त्याच्यानंतर आता दुकान वगैरे थोडी फिरूया.
नंतर खय?
घरा.
नंतर घराक. भारी वाटतं. मी पहिल्यांदाच इलय पण एक्सपिरियन्स एकदम भारी असा आणि गर्दी तर प्रमाणाच्या बाहेरच आणि हळूहळू लोक जमा पण होतात आणि याच्यानंतर तर अजूनच जबरदस्तच गर्दी होतली.
संध्याकाळी नाटकात राहूया.
कधी संध्याकाळी येईल?
संध्याकाळचं येईल नाटक.
आता दुकानात फिरूया चला. ही बघा आई आणि आता दुकान आमका आई फिरवतली या. चला खायच्या साईडीक जाऊया.
मी कसली दाखवतलंय माहिती आहे.
हा
मी कसली दाखवतलंय.
कसले दाखवतो बघूया आता. ती दाखवशील ती तुझ्या पाटणा कॅमेरा फिरतलो आज. खयची दुकान दाखव. चला.
जाताना ना घेत चला पाहिजे आणि येताना असे घेत येऊया ना.
हा. असे जाऊया या साईडीक आणि अडसून अडे जाऊया.
हो हे घेत चला आता आणि येताना हे घेत येऊया.
चला. चला.
गाव घे जरा.
भरपूर दुकानं असत, एकदम भरपूर.
हे मंचुरियन बरे दिसते.
मंचुरियन आईचे फेवरेट.
मस्त. येताना
मंचुरियन खाऊचे <laughs> येताना खाऊया म्हणा सांगता. येताना खाऊया. अडे काय दागदागिने नको.
नको. बावली विचारूया.
बाहुली
हे मस्त.
चल.
हे
आई घेऊन इली म्हणजे बावल्यांच्या दुकानात.
हे वाटतं 100 रुपये.
विचारूया कसे.
कसे आहे? 100ला एक, 100ला एक. हे मांजर बरा हा.
आता बरा घेवचा.
घेऊया असला घेऊया.
हा ससं पण बरोबर.
सगळं 100ला पण तो सफेद हा.
आणि दोन घेतले तर?
150 दोन ना.
आई काय घेता बघ आता डिसाईड करता.
हम्म.
कसो घेतो?
नको.
<laughs>
उशी आहे.
टर्टल.
हे घेऊया.
बरे वाटतं ते.
सोफार ठेवतो. मस्त वाटतं ना.
घेतो कोळा चल.
हे घेऊया काय असं घेऊया. असं कलर बरं वाटतं ना.
लाल बरं वाटतं.
हे.
ओके तर एक वस्तू तर घेतलो आणि आता जरा काहीतरी थंड पिऊया आई, कारण गरम झालं भरपूर.
सरबत बघूया.
थंड ज्यूस या साईडीक बघितलेले त्या साईडीक. म्हणजे लाकडी वस्तू असत,
चमचे आणि
चमचे वगैरे बघा. कसे होतो चमचे? चम्मच
50 रुपये.
50
बरं आहे ना.
50.
आवाज मस्त आहे त्यांचा.
होय ना, आवाज किती मस्त येता बघा ऐका.
हम्म.
बैलगाडी
लागतले ताई.
बैलगाडी.
हो.
एक घेऊया.
एक घेऊया.
असणार.
हा, एक आहे, दोन घेऊया.
अरे तो क्या कर पा लोगन तो लोगन बन के एक घंटा रुक जाइए, बाद में हमन के 2 घंटा आराम करिए, आई बस तुरंत चला के।
खराचा.
ये गिरा, ये गिरा.
ह्या बघा काय ता.
हा या असली.
असली आहे. <laughs> बघित राहला ना काय एक एक घेईन सारख्याच वाटत राहता, तसाच झाला. तडसून चमचे बोला, चमचे घेईन सारखे वाटले. आता काय ज्यूसवाले असं काहीतरी पुढे होते, बघितलेले.
आता काय पुढे? बघूया.
जाऊया पुढच्या साईडला. पुढे बघून चला काय, अडे बघित चाललंय ना तर गाडी गाडी पायात येत कोणची तरी. तरी आणा बाजू गावाना काय नाही.
मी बघून घेतलंय.
येस, तर आपणाक दुकान भेटलेला, साई माऊली सोडा पब.
सगळ्या सोड्याचे प्रकार आहेत.
Pineapple, orange, fruit beer, mango, lemon, काला.
किती रुपये? किती रुपये ग्लास? 10 रुपये.
हे मसाला सोडा द्या माका एक. तुका काय बाई?
काला खट्टा.
आपलं मसाला सोडा इल्लेला, यावा पिऊक मस्त. घराकडे मंडळी काहीतरी घेऊन जाऊया. साखरेसारखी ती लाल असत नाही ताई, घेऊन ठेव, रात्रीचा खाऊक मिळतलं मस्त.
पहिली गावात 1 रुपया. मोठी गाव त्याच्यापेक्षा पहिली.
आता ती रेडी गावतो.
हा, साखरेसारखी असते.
आणि काय गावचा?
खाजा.
खाजा घे.
खाजा कसा पॅकेट?
खाजा घेऊया.
साखरेचा.
बघ, खाऊन बघ.
घेऊ तुकडो छोटो.
30 रुपये. घे घे घे.
साखरेचेच आहे.
मस्त. ह्याच्यातला एक घ्याय. ह्याच्यातला पण एक द्या. दोन द्या, दोन. आता आपण म्हणलं ना त्या साईडीक गेलेलो, तिकडच्या साईडने इलो. आता आपण या साईडीक जाऊचा. गाडी आपली तिकडेच लावलेली आहे, तर जाऊया आता. पप्पा नेते तडे. गाडी पप्पा पार्क करून इले त्याच्यामुळे. आई गळ घेत घेत चालता. सामान किती झाला बघा आईकडे.
दोन पिशव्या भरले.
बायका याच्यासाठी तरी येतात जत्रेक. काय दर्शन झाल्यावर पिशवी एकटी करू.
आता खंय थांबूया त्याचा विचार करतोय.
काय खावता?
मंचुरियन.
मंचुरियनाक लागली या. ते बघ, ते बघ, दिसले मंचुरियन. जाऊया नंतर, दुकान नाही. चल.
हा?
इलो मंचुरियनच्या दुकानाकडे करेक्ट. पिंगुळी आमच्याकडचे होत. हा ना.
मंचुरियन तर आपले आले, रेडी झालेले आहेत, बघू शकता. आईने खायला पण स्टार्ट केले.
खाऊ काही सुरुवात झालेली आहे. मस्त मस्त.
मस्त. एक टूथपिक.
हे बघ दिलेली आहे.
या बाप्पा.
ना ना.
घ्यावं.
नको या म्हणजे या करा. पिंगोळ्यातलं पिंगोळी ना पिंगुळी.
पिंगुळी घुरी.
साई मंदिर कडलं.
खावण पण आमचा झालेला आणि चलत चलत आम्ही खैलो बघा, बघू शकता इकडे वेंगुर्ले बस स्थानक. दर टायमाक जाताना रिक्षा घेऊन असं गेले कायम, हडे कधी योग नाही, कारण एसटी नाही ना जाऊचो काही विषय योग नाही. आणि याच्या करेक्ट समोर काय आहे बघा, श्री साई मंदिर. हयसर शांत वाटतं, थंडगार ना.
मस्त. आणि मूर्ती बघ किती छान.
मूर्ती मस्त आहे एकदम.
त्या कमल हॉटेल पाहुण्यांचं.
खयसं कमल हॉटेल
माहिती का? हा,
ओळखतात तुका व्यवस्थित?
गेल्या वर्षी गेलो ना आम्ही विराजची पाहुणे.
गेला चालू असतात आज वाट.
हो, आज त्यांच्याकडे पाहुणे असतात ना.
हां, पाहुणे असतले. तर अशा प्रकारे आमचा फिरांतर झाला. आणि किती टाइम झालो बघा, 2:15 हेच झाले.
इम्रान इम्रान हैराण झाला.
आम्ही 2:30 वाजता घरा घेतलो म्हणा होतो काही.
तर म्हणलं काय चौकोनी पाव घेऊ.
येस,
बाहेर.
पोहोचलो मंडळी घरी आणि येईपर्यंत करेक्ट टायमिंग जेवढा बोललेलो तेवढाच झालाय, 3:30, 3:29 झाले, 1 मिनिट हा. चला.
शी पाव, चौकोनी पाव.
हां, हे बघा चौकोनी पाव आणूक गेलेली मगाशी ते. चलो.
घरात येला परवा शांत वाटलं.
येस, माझ्या आता बोटाचा बक्कल काढतो. धर धरा बाप्पा.
माझं पाय आपटलो, आता चामडा गेला.
गरमीमुळे हैराण, बाकी काय नाही ना.
कोण कोण त्या मांजर घेऊ वया आपण.
दिव्या खुश जाताला आता,
येता.
नाही तर ह्या जात असा.
काय?
भेटतोय मंडळी बऱ्याच वेळानंतर. तर आल्यानंतर रीलचा थोडा एडिटिंग होता, व्हॉइस ओव्हर वगैरे करायचा, तर ते झालेलं आहे. आणि आजचा ब्लॉग बऱ्यापैकी मोठा झालेला आहे. तर आता परत एकदा चाललोय कामाला. सो आता करतो मस्त आजचा ब्लॉग इकडेच एंड. तर I hope तुम्हाला आजचा ब्लॉग नक्कीच आवडला असेल. तर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका. Thank you so much for watching. Bye.